गाव गुंडाचा त्रास आला कंटाळून एकनाथवाडी ग्रामस्थांचा 28 4 2015 रोजी तहसील कार्यालय समोर आमरण उपोषण. एकनाथवाडी येथील श्री विठ्ठल आश्रमा डोंगरे सरपंच नंदा बळीराम डोंगरे यांचे मोठे देर असल्याने त्यांच्या नावावर असलेला लेटर पॅडवर खोट्या सया करून त्यांचं गैरवापर करून पाथर्डी तालुक्यातील अधिकाऱ्यांवर खोटे गुन्हे व त्यांना ब्लॅकमेल करण्यासाठी त्याचा उपयोग करणे, तसेच गावातील लोकांना तुम्ही फॉरेस्टमध्ये राहतात, मला देत चला, नाहीतर तुम्हाला मी फॉरेस्टमध्ये राहू देणार नाही अशा तालुक्यात आहे. स्वतःला स्वयंघोषित समाजसेवक समजत असल्याने गावामध्ये वैयक्तिक कामे किंवा सार्वजनिक कामाला अडथळा आणणे, ठेकेदाराला खंडणी मागणी, गावामध्ये दोघाला दारू विकणे असे अवैध धंदे करणे, त्यांच्या नावावर दरोडे सारखे, हाफ मर्डर सारखे मोठाले गुन्हे नोंद आहेत. अशा गुण प्रवृत्तीच्या माणसांपासून वाचवण्यासाठी एकनाथवाडी ग्रामस्थांनी प्रत्यक्ष भेट घेऊन पाथर्डी पोलीस स्टेशन, पाथर्डी दंडाधिकारी यांना उपोषणाची.